नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्त असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. काल तुम्हाला नाही व्हिडिओ आला त्यासाठी खूप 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 सॉरी. काही कामं होती त्यामुळे नाही व्हिडिओ आला. काल ऑनलाईन नाही आले त्यासाठी खूप खूप सॉरी. ज्यांच्या ज्यांच्या ऑर्डर असतील त्यांच्या आज मी कंप्लीट करेन. तर चला, जे जे नवीन नवीन खूप आयटम आपल्याकडं आलेले आहेत, आपल्याकडं सर्व मनोकामनापूर्ती यंत्र आलेलं आहे, त्याचप्रमाणे व्यापार वृद्धी यंत्र आलेलं आहे, त्याचप्रमाणे ब्युटीमध्ये सुद्धा खूप सारे प्रोडक्ट्स आलेले आहेत. आपले सोप आहेत, आपल्याकडं स्क्रब आहे, मेहंदी आहे, जे जे आहे ते वरती दिलेल्या नंबरवरती या, मला विचारा. उत्तर थोडंसं उशिरा मिळेल पण मिळेल नक्की. काही मागवायचं असेल तर तिथं माझ्याशी बोला. कमीत कमी पंधरा दिवस ऑर्डर तुमच्यापर्यंत पोहोचायला लागतात, ह्याची खबरदारी घ्या. तर चला, आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे की आपण निगेटिव्ह ऊर्जेंना घरातनं खूप साऱ्या प्रकारे घालवतो. आपण नजर सुरक्षा कवच लावतो, आपण नर नजर सुरक्षा पोटली लावतो, आपण ब्लॅक क्रिस्टल लावतो, आपण बरंच काही लावतो. पण काही दुश्मन असे असतात की ते कशालाच आपल्याला ऐकत नाहीत, आपल्या आपल्याशी दुश्मनी करतच राहतात. काही वाईट ऊर्जा, भूत, प्रेत, बाधा, पित्र, ह्या दो काही अशा ऊर्जा असतात, वाईट एनर्जी, चांगल्या एनर्जी आहेत आपल्याकडं, म्हणजे वाईट एनर्जी सुद्धा आपल्याकडं आहेतच. तर या वाईट एनर्जीला आपल्याला घरातनं बाहेर काढून टाकण्यासाठी आपण कॅन्डलचे सुद्धा मॅजिक करतो, आपण सगळं करतो, गो ह्याचं प्रोटेक्शन सॉल्ट वापरतो, सगळं करतो. तरीसुद्धा काही वेळा आपल्या घरातनं वाईट ऊर्जा जात नाहीत. आपल्या फॅक्टरीतनं, कंपनीतनं, दुकानातनं, अजून काय तुमचं असेल, ऑनलाईन बिझनेसमध्ये सुद्धा आजकाल सगळीकडं हे झालेलं आहे. तर ज्यावेळी घरातल्या वाईट ऊर्जा जात नाहीत, घरात सततची भांडणं, मुलं न होणं, ॲबॉर्शन होणं, मुलं चांगली न निघणं, मुलांना वाईट संगत लागणं किंवा पतीला वाईट संगत लागणं किंवा अजून काय, असे सगळे जे आपले फॅमिली प्रॉब्लेम असतात, यात कुठं ना कुठं निगेटिव्ह एनर्जी काम करत असते. तर त्या निगेटिव्ह एनर्जीला टाटा बाय बाय करण्यासाठी नवीन प्रोडक्ट्स तुमच्यासाठी घेऊन आली आहे, ती म्हणजे ही क्रिस्टलची, ब्लॅक क्रिस्टलची नाईफ म्हणजे सुरी. तर ही इतक्या पॉवरफुल रेकीनं तुम्हाला दिली जाते की या सुरीमुळं तुमचे सर्व शत्रू, तुमच्या घरातल्या सर्व निगेटिव्ह ऊर्जा आणि सर्व काही निघून जातं. आता ही सुरी मागवायची कशी, तर वरती दिलेल्या नंबरवरती माझ्याशी संपर्क साधायचा. अगदी थोडे पीस आहेत आणि आज मी ते खूप कमी रेटमध्ये देणार आहे. तर पटकन एक वाजता यायचं आणि आपलं आपलं बुकिंग करायचं आणि नाईफ घेऊन जायचं. आता नाईफ वापरायची कशी, उपयोग तुम्हाला सगळे कळले. ही नाईफ तुम्ही देवामध्ये सुद्धा ठेवू शकता, कारण देवामध्ये पॉवरफुल एनर्जी असती, घरातल्या सगळ्या निगेटिव्ह एनर्जी या येऊन त्या काटू शकती.
ही तुम्ही हॉलमध्ये ठेवू शकता, कुठेही ठेवू शकता. ह्याला दुसऱ्या कुणाला, आपले घरातली वैयक्तिक माणसं सोडून दुसऱ्या कुणाला हात लावू द्यायचा नाही, तेव्हा रेकी जाते. दुश्मनाला दिसेल अशी ठेवली तरीही चालते. अगदी तुम्ही तुमच्या जर घराच्या वर कुठं, ज्याच्यातनं घरात माणसं येतात आपल्या, तिथं कुठं जागा असेल तिथं ठेवली तरी चालते. याच याच यामुळं घरातल्या वाईट एनर्जी निघून जातात. दर शनिवारी तुम्ही याचा वापर करू शकता. दर शनिवारी एका छोट्याशा काचेच्या भांड्यामध्ये पाणी घ्यायचं आणि ही सुरी हे टोक खाली घेऊन प्रत्येक घरातल्या माणसाच्या डोक्यावरनं सात वेळा उतरवायची. घरात जे कुणी नसेल त्याच्या फोटोवरनं उतरायची आणि त्या पाण्यामध्ये हिला पाच मिनिटं ठेवायची आणि पाण्यातनं काढल्यावर ते पाणी टॉयलेटमध्ये टाकून द्यायचं किंवा घराच्या आपल्या हद्दीच्या बाहेर टाकून द्यायचं, बेसिंगमध्ये फ्लश करून टाकायचं, कुठंही तुम्ही करू शकता. यामुळं घरातल्या सगळ्यांवरची, लहान मुलं रडतात, चिडचिड करतात, नजरबाधा होते, आपल्याला नजरबाधा होते, अजून काय होतं, जेवढ्या वाईट एनर्जी आहेत त्या सगळ्याला कापून टाकायचं काम किंवा अडवायचं काम किंवा भाग म्हणजे पाठवायचं काम ही सुरी करत असते. तर उपाय अनेक आहेत, मी ह्याचे उपाय तुम्हाला पुढं पुढं सांगत जाईल, पण नाईफ फार कमी आहेत, त्यामुळं ज्यांना हव्या असतील त्यांनी आजच्याच बुकिंग करा. पहिला स्टॉक आहे, नवीन प्रोडक्ट्स आहे, त्यामुळं थोडे प्रोडक्ट्स ही कंपनी आपल्याला डिस्काउंटमध्ये देत आहे, तर त्या डिस्काउंटचा लाभ आज सगळ्यांनी घ्या. मी एक ते चार ऑनलाईन आहे, त्यावेळी या एका तासाच्या आत हे सगळं संपेल, त्यामुळं जेवढं तुम्हाला शक्य असेल तेवढं लवकर करा. त्याचप्रमाणे तुम्हाला फेस पॅक हवा आहे, मेहंदी हवी आहे, स्क्रब हवा आहे, ऑइल हवं आहे, शॅम्पू हवा आहे, या सगळ्याचं प्री बुकिंग चाललेलं आहे. म्हणजे आधी बुकिंग करावं लागेल तुम्हाला, कारण ज्यावेळी स्टॉक येईल त्यावेळी स्टॉक लगेच ऑफ होत आहे, त्याच्यामुळे सगळ्याचं बुकिंग तुम्हाला आधी पैसे देऊन करावं लागेल. त्याच वेळी या गोष्टी तुम्हाला वेळच्या वेळी तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर चला बघा, तुम्हाला आजची ही नाईफ, हे नवीन प्रोडक्ट्स आहे, ब्लॅक क्रिस्टल जो आपण वापरतो त्याचंच हे प्रोडक्ट्स आहे. तर कुणाकुणाला आपल्या घरातल्या काळ्या जादू, आपल्यावरच्या काळ्या ऊर्जा हे सगळं घालवायचं असेल तर त्या लोकांनी आजच्या ऑफरचा लाभ जरूर घ्या. त्याचप्रमाणे माझ्याकडे आत्ता दाखवायला नाहीये, स्टॉक ऑफ झालेला आहे सगळा. तर जे आपलं मनोकामना पूर्ती यंत्र जे नवीन आपण प्रोडक्ट्स तयार केलं आहे ते आणि व्यापार वृद्धी यंत्र याच्यावर आज ऑफर आहे की जर मनोकामना वृद्धी यंत्र तुम्ही, मी थोड्या वेळात फोटो टाकेल त्याचे, मनोकामना वृद्धी यंत्र तुम्ही घेतलं तर त्याच्यावर वास्तुदोष यंत्र हे बिलकुल फ्री आहे, ते पण आजच्या दिवस, ते पण एक ते चार. स्टॉ री आधी तुम्हाला प्री बुकिंग करावं लागणार आहे. स्टॉक ऑफ आहे, जे बुकिंग करतील तेवढ्यापुरतंच मी मागवणार आहे. त्याच्यामुळं वास्तुदोष कवच अतिशय महत्त्वाचं आहे आपल्या वास्तूसाठी. संपूर्ण माहिती याच्यावर दिलेली आहे, कसं वापरायचं, काय वापरायचं, सर्टिफिकेट आहे त्याच्याबरोबर. तर मनोकामना वृद्धी यंत्राबरोबर तुम्हाला आज हे वास्तुदोष यंत्र, घर भाड्याचा असो घर स्वतःचा असो, त्याचे दोष हे तुम्हालाच लागत असतात, त्यामुळे ते तुम्हाला बिलकुल फ्री आहे. ही आजची ऑफर आहे. मी शॉर्ट व्हिडिओ करत नाहीये, याच व्हिडिओवरनं तुम्ही लगेचच्या लगेच बुकिंग करा. त्याचबरोबर दुसरं आपलं जे यंत्र आहे व्यापार वृद्धी यंत्र, त्याच्यावरचे आज ऑफर आहे सिद्ध रुद्राक्ष कवच. याचे व्हिडिओ केलेला आहे, काय काय ह्याचं आहे ते सांगते, पण ही ऑफर परत मिळणार नाहीये तुम्हाला, आजच्या दिवसच आहे, एक ते चार ऑफर आहे. जे बुकिंग करून ठेवतील त्यांच्यापुरतीच मिळेल, कारण अतिशय थोडेच पीस येणार आहेत. परवाच्या दिवशी सारखेच सगळे पीस लगेच जातील आणि मग लवकर तुम्हाला मिळणार नाहीत, पंधरा दिवस परत वेटिंगला थांबावं लागेल. तर ही ऑफर परत कधीही येणार नाही. कंपनीनं नवीन प्रोडक्ट्स आहेत म्हणून ऑफर दिलेली आहे, तर ऑफरचा फायदा जरूर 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 घ्या. तर चला आजचा व्हिडिओ इथेच बास करते. वरती दिलेल्या नंबरवरती लवकर या. मी आहे एक ते चार, ज्यांना ज्यांना पोचवता येईल तेवढ्यांना पोचवील. ज्यांचे काही राहिलं आहे, ज्यांचे माझ्या टॅबमुळं नंबर काही गेलेले आहेत, काही प्रोडक्ट्स तुमच्यापर्यंत पोचले नाही आहेत, तर हाय करून नंबरवरती घ्या, म्हणजे मी तुमची पण बघते. प्लीज माहिती देताना व्यवस्थित द्या. तुम्ही पैसे भरत आहात पण तुम्हाला काय पाहिजे तुम्ही सांगत नाहीये. तुम्ही पत्ता देताय तर पिनकोड नंबर देत नाहीये, पिनकोड नंबर देताय तर तुमचं नाव देत नाहीये, तुमचं नाव देताय तर रेकीचं नाव देत नाहीये. तर प्लीज सगळी माहिती व्यवस्थित द्या आणि लवकर लवकर आपलं बुकिंग करा. तर चला परत भेटूया नवीन माहिती बरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. आजच्या तिन्ही ऑफर लक्षात ठेवा, परत ही ऑफर नाही, कारण तिन्ही प्रोडक्ट्स नवीन आहेत म्हणून कंपनीने आपल्याला ऑफर दिलेली आहे, परत मिळणार नाही. याच्या किमती परत खूप मोठ मोठ्या मोठ्या किमती आहेत याच्या. तर चला आजचा व्हिडिओ इथेच बास करू, परत भेटू नवीन माहिती बरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा, बाय बाय.